6 डिसेंबर 1992च्या दिवशी सकाळी साधारण 10:30 वाजेच्या सुमारास हजारो कारसेवक बाबरी मशिदीला वेढा देत घुमटापर्यंत पोहोचले. तिथं असणारा प्रत्येक कारसेवक जय श्रीरामचा नारा देत होता. अयोध्येतल्या वादग्रस्त वास्तूजवळ जवळपास 1.5 लाख कारसेवक जमा झाले होते. पाहता पाहता परिस्थिती यंत्रणेच्या आवाक्याबाहेर जायला लागली. पोलीस अधिकारी ती परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत होते, पण कारसेवकांना ना थांबवता येत होतं ना ते थांबत होते. कारसेवकांवर गोळ्या चालवायच्या नाहीत असा आदेश तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंह यांनी आधीच दिलेला असल्यानं परिस्थिती बिकट होत चालली होती. आणखीन दुसरे कारसेवक अयोध्येत येऊ नये म्हणून सगळे रस्ते बंद करण्यात आले. एकूण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी जवळपास 10,000 पोलीस तैनात करण्यात आले, पण त्याचा फारसा परिणाम होत नव्हता. शेवटी दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी पहिला घुमट तोडण्यात आला आणि 4 वाजून 55 मिनिटांनी संपूर्ण वादग्रस्त वास्तू जमीनदोस्त झाली. त्यानंतर देशाचं राजकारण पूर्णपणे बदललं. आज अनेक वर्षांनंतर तीच स्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असं बोललं जाते, कारण विश्व हिंदू परिषदेनं तशी भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि या सगळ्याला निमित्त ठरते ते औरंगजेबाची कबर. नेमकं हे प्रकरण काय आहे, सध्या महाराष्ट्रात याबाबत काय घडतंय आणि विश्व हिंदू परिषदेची पुढची रणनीती काय असणार आहे ह्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. समाजवादी पार्टीचे नेते व मानखुर्द शिवाजीनगरचे आमदार abu azmi यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं वक्तव्य केलं आणि राजकीय वर्तुळात टीकेचं वादळ उठलं. विधिमंडळात आणि विधिमंडळाच्या बाहेर वाद प्रतिवाद पाहायला मिळाले. हे प्रकरण इतकं चिघळत गेलं की औरंगजेबाची खुलताबादेत असलेली कबर उखडून फेकावी अशी मागणी सुरू झाली. अशातच विश्व हिंदू परिषदेनं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अल्टिमेटम दिलाय. म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेली औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याचा इशाराच विश्व हिंदू परिषदेनं दिलाय. पण त्या अगोदर विश्व हिंदू परिषद कायद्यानुसार काही गोष्टी करणार आहे. त्या अशा की विश्व हिंदू परिषद अगोदर औरंगजेबाची कबर काढण्यासंदर्भातलं पत्र मुख्यमंत्र्यांना देणार आहेत. त्यानंतर 17 मार्चला राज्यातल्या तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन करणार असल्याचं बोललं जाते. हे आंदोलन होईपर्यंत राज्य सरकारनं त्यांच्या मागणीनुसार जर काही सकारात्मक भूमिका घेतली नाही तर विश्व हिंदू परिषद सरकारला काही दिवसांचं अल्टिमेटम देईल. पण त्यानंतरही जर मागणी पूर्ण झाली नाही तर मात्र कार सेवा सुरू करत औरंगजेबाची कबर उघडून टाकण्याचा विश्व हिंदू परिषदेनं निर्णय घेतलाय. 32 वर्षापूर्वी अयोध्येमध्ये जसं कारसेवक गेले होते तशीच भूमिका विश्व हिंदू परिषदेनं घेतली असल्यानं अयोध्येत बाबरीच्या बाबतीत जे घडलं होतं तसंच काहीसं महाराष्ट्रातही घडू शकतं असं बोललं जातंय. आता साहजिकच या भूमिकेमुळे राजकीय नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया पुढे यायला लागल्यात. त्याबद्दल अमोल कोल्हे असं म्हणाले की यावर कोणी दुसरं बोललं म्हणून मी बोलणार नाही. अर्थात योग्य वेळ आल्यावर मी नक्कीच बोलेल, पण मी बोलल्यावर ही मागणी करणाऱ्यांना ते परवडेल का असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी असं सांगितलंय की औरंगजेब क्रूरकर्मा होताच, पण ह्या औरंगजेबाला ह्या छत्रपती शिवरायांच्याच महाराष्ट्रात गाडून घ्यावं लागलं हे दाखवणं गरजेचं आहे. नाहीतर ते काढून टाकल्यावर तो कुठं गाडला गेला हे माहिती होणार नाही, असं त्यांनी सांगितलंय. तर पैसा, सैनिक, ताकद हे सगळं असूनही 27 वर्ष औरंगजेबाला या महाराष्ट्रात राहावं लागलं आणि तरी त्याला इथं राज्य करता आलं नाही. त्याचं प्रतीक म्हणलं म्हणजे ती कबर आहे. तेच नसेल तर उद्या इतिहासात काहीतरी गडबड आहे अशी शंका भविष्यात व्यक्त केली जाऊ शकते, असं रोहित पवार यांनी म्हटलंय. तर या उलट ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज यांना हाल हाल करून मारलं त्याची कबर कशाला पाहिजे, असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केले. दुसरीकडे खुलताबादच्या नागरिकांनी व्यक्त केलेली भूमिका देखील महत्वाची आहे. ते म्हणताय की कित्येक वर्षापासून इथं हिंदू मुस्लिम एकोप्याने राहतात, सण उत्सव एकत्र साजरे करतात. राजकीय नेते त्यांच्या स्वार्थासाठी असं वक्तव्य करत आहेत. शिक्षण, बेरोजगारी यासारख्या विषयावर चर्चा होणं अपेक्षित असताना या अशा विषयावर वाद होत आहेत, हे दुर्दैवी आहे. आता एकंदरीतच या सगळ्या विषयाला वेगवेगळे कांगोरे फुटत आहेत. अगोदर हलाल मटण की झटका मटण आणि आता औरंगजेबाच्या कबरेवर राजकारण पेटलंय. बाबरी हा आस्थेचा तर कबर हा ऐतिहासिक वास्तूचा विषय असल्यानं याची बरोबरी करता येणार नाही, असं देखील काही जण म्हणतायत. पण एकंदरीतच विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं घेतलेल्या या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.